नमस्कार मैत्रिणींनो, मी मनीषा, Manisha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण बटाट्याचा किस करणार आहोत. तर इथे पहा, सर्वप्रथम मी बटाटे घेतले, ते सोलून घेतले, स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि त्याचा किस करून घेतलेला आहे. या पद्धतीने कच्च्या बटाट्याचा किस करणार आहोत आपण. तर आता हा किस आपल्याला पूर्ण पाण्यात बुडेन असा एका भांड्यामध्ये ठेवायचा आहे आणि रात्री तर त्याच्यामध्ये तुरटी टाकायची आहे. तर इथे पहा, खूप मस्त व्हाईट होतो आणि खूप छान पद्धतीने आपला हा किस होणार आहे. आता एकदम खिला खिला सुटसुटीत असा होणार आहे. तर इथे पहा, आता सकाळचं रात्रीचं मी तो पाण्यामध्ये भिजत ठेवला होता, त्याच्यामध्ये तुरटी टाकली होती आणि रात्रभर तो पाण्यामध्ये भिजू दिलेला आहे. तर आता आपल्याला हा काय करायचा आहे, उकडून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी पाण्यातून तो आधी उपसून घेणार आहे. सर्व बटाट्याचा किस आपल्याला आता ह्या पाण्यातून उपसून दुसऱ्या भांड्यामध्ये निथळून घ्यायचा आहे. तर इथे मी सर्व असा काढून घेतलेला आहे. तर आता आपल्याला तो उकडून घ्यायचा आहे. त्यासाठी काय केलं, एका पातेल्यामध्ये पाणी तापत ठेवलेले आहे. तर आता किस तर आपल्याला किस उकडायचं, त्याच्यामध्ये किती पाणी ठेवायचं म्हटलं तर अर्ध पातेलं पाणी ठेवायचं, कारण की वरतून आपण जर त्याच्यामध्ये किस टाकला तर ते वरती फुगून येणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी सर्व किस त्या पाण्यामध्ये टाकून घेतला आहे. तर पाणी उकळलं की त्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सोडा टाकू शकता. आणि आता आपण त्या सर्व किस त्या पाण्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवलं. तर इथे बघा, आता माझी सोनी पण तिथे आहे. इथे झाडाखाली मी चूल मांडलेली. तर आता तो मी झाकून ठेवला आहे. तर आता आपल्याला तो दाबेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पहा, आता पूर्ण असा पाण्याला मस्त उकळी आलेली आणि आता आपला किस शिजलेला आहे. हे बघा, असा दाबून बघायचा आहे, कच्चा नाही ठेवायचा आहे. असा दाबून पाहिला, तो दाबला की समजायचं आता आपला किस तयार झालेला आहे. आता इथं मी थोडा विचार करत बसलेली आहे, कधी शिजतोय कधी शिजतोय म्हणून. तर आता तो झालेला आहे, आता तो उपसून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता इथे मी काय केलेलं आहे, तुम्ही चाळणीत उपसून घेऊ शकता. आता जे तुमच्याकडे जसं भांडं असेल तसं मी काय केलंय, एक आपला खालून एक घमेलं घेतलंय आणि त्याच्यामध्ये वरतून एक ओढणी टाकलेली आहे स्वच्छ अशी. त्याच्यामध्ये हा गरम पाण्यातून चाळणीच्या सहाय्याने, जास्त असल्यामुळे मी ह्या चाळणीच्या सहाय्याने उपसून घेते. आता सर्व आपल्याला त्याच्यामध्ये उपसून घ्यायचं आहे. तर इथे बघा, माझी चुलबुली पण मस्त बसलेली माझ्याजवळ. आणि आता तो सर्व मी वरती साडी टाकलेली आहे आणि साडीवरती आता एकदम कडक उन्हामध्ये आपल्याला हा किस वाळवून घ्यायचा आहे. या पद्धतीने असा वाळू घालायचा आहे. इथे पहा, एकदम सुट्टा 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 वाळू घालायचा आहे, एकावर एक नाही टाकायचा आहे. म्हणजे काय होतं, तो वाळला की तसंच चिकटतो, एकदम सुट्टा झाला पाहिजे. तर इथे पहा, आता हा वाळलेला आहे पूर्ण, थोडासा काढून पाहिलेला आहे मी वाळला आहे की नाही ते आता तुम्हाला दाखवते. इथे पहा, असा दाबेपर्यंत असा मोडला पाहिजे किस आपण हातात घेतला. इथे पहा, पूर्ण वाळलेला आहे. आता हा 2 दिवस मी कडक उन्हामध्ये तापवून घेतलेला आहे, म्हणजे हा वर्षभर टिकतो, अजिबात खराब होत नाहीये. इथे पहा, आता तो जरी असा दिसत असला तरी तळला ना की तो सेपरेट सेपरेटच होतो. हे पहा, आता असा मोडेपर्यंत एकदा तापवलाय व्यवस्थित असा. आता आप तुम्हाला तळून दाखवते मी. इथे पहा, तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेल तापलं की खूप तेल नाही तापायचं, नाही तर ते काय होतं, लाल होतो लगेच. तेल तापलं की गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि त्याच्यावरती असा किस तळून घ्यायचा आहे. हे पहा, आता आता तळल्यावरती एकदम सुट्टा सुट्टा तयार होतो, सुट्टा एकदम सेपरेट सेपरेट असं त्याचे भाग तयार होतात. आणि सर्व प्रमाण व्यवस्थित करायचं आणि या पद्धतीने जर तुम्ही ही रेसिपी केली तर खूप छान होईल. आता उन्हाळाही लागलेला आहे आणि तुम्ही जर Manisha's Kitchen Marathi चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी चॅनेलवरती नवीन नवीन रेसिपीज टाकलेल्या तुम्हाला येतील, त्याचे नोटिफिकेशन पडतील. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा आणि कमेंट करून मला जरूर कळवा की कशी झाली आहे ती. आता आपला सर्व किस तळून झालेला आहे. इथे पहा, खूप छान आणि मस्त झालेला आहे. तुम्ही माझी रेसिपी वेळात वेळ काढून बघितली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.